श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मकर संक्रांती दोन हजार चोवीस ही सोमवारी पंधरा जानेवारीला आहे. सूर्य हा धनु राशीतून मकर राशीत या दिवशी प्रवेश करत असतो. यावर्षी सूर्य हा चौदा जानेवारीला सूर्यास्तानंतर मकर राशीत प्रवेश करणार असल्यामुळे उदय तिथीनुसार संक्रांत जी आहे तर ती पंधरा जानेवारीला साजरी केली जाणार आहे. या दिवशी तिळाला तसेच तिळगुळाला अत्यंत महत्त्व आहे. तर तीळ आणि तिळगुळाला एवढे महत्त्व का आहे, तसेच संक्रांतीचे धार्मिक आणि वैज्ञानिक महत्त्व काय असणार आहे याबद्दलची माहिती आपण पाहणार आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ जो आहे तो माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. एका आख्यायिकेनुसार शनिदेव त्यांच्या वडिलांना आवडत नसे. त्यांनी शनिदेव आणि त्यांची पत्नी म्हणजेच शनिदेवांची माता छायादेवी यांना स्वतःपासून वेगळे केले. त्या दोघांना सूर्यदेवांचा राग आला आणि त्यांनी सूर्यदेवास कुष्ठरोगाचा श्राप दिला. या श्रापामुळे सूर्यदेवांना कुष्ठरोग झाला. वडिलांना या त्रासात बघून यमराज म्हणजेच सूर्यदेवांचे दुसऱ्या पत्नीचे पुत्र, त्यांची दुसरी पत्नी संध्या हिचे पुत्र म्हणजे यमराज यांनी तपश्चर्या केली. त्या तपस्येमुळे सूर्यदेव यांची कुष्ठरोगांपासून मुक्तता झाली आणि सूर्यदेवांनी शनिदेव आणि छायादेवी तर यांना त्यांचे जे घर होते तर ते जाळून टाकले होते. यानंतर शनिदेव व छायादेवी यांना त्रास सहन करावा लागला. यमराजाला त्यांच्या सावत्र भाऊ आणि सावत्र आईला अशा कष्टामध्ये बघून खूप वाईट वाटले आणि त्यांनी आपल्या वडिलांना म्हणजेच सूर्यदेवांना समजावले. त्यामुळे सूर्यदेव हे शनीला भेटायला त्यांच्या घरी गेले. जेव्हा सूर्यदेवांनी शनीचे घर जाळले तेव्हा काळे तीळ सोडून सगळे जळून गेले. तेव्हा शनिदेवांनी त्या काळ्या तिळानेच आपल्या वडिलांची म्हणजेच सूर्यदेवांची पूजा केली. त्यामुळे प्रसन्न होऊन सूर्यदेवाने शनीस त्याचे दुसरे घर मकर दिले. त्या दिवसापासून असे मानले जाते की तिळामुळेच शनिदेवास घर आणि आनंदाची प्राप्ती झाली आणि म्हणूनच मकर संक्रांतीला सूर्यदेवाची पूजा करण्याचे महत्त्व आहे. कारण जेव्हा सूर्यदेव शनिदेवाला भेटायला गेले होते तो दिवस सुद्धा मकर संक्रांतीचा होता आणि म्हणूनच काळ्या तिळाला या दिवशी अत्यंत महत्त्व आहे. तसेच आपण या दिवशी सूर्यदेवांना अर्घ्य देत असतो, सूर्यांची पूजा उपासना करत असतो. सूर्यदेवांची पूजा करण्याला सुद्धा या दिवशी अतिशय महत्त्व आहे. तिळाचे दान केल्याने सूर्य आणि शनी तर हे दोघे सुद्धा प्रसन्न होतात, कारण तीळ ही या दोघांची सुद्धा आवडती गोष्ट आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी तिळाचे दान केल्यामुळे राहू आणि शनिदोष जे आहेत तर ते सुद्धा दूर होतात असे सुद्धा मानले जाते. त्यासोबतच तिळाची उत्पत्ती ही भगवान विष्णूंच्या शरीरातून झाली होती, त्यामुळे या दिवशी तिळाचे महत्त्व आणखीनच वाढते. मकर संक्रांतीच्या दिवशी भगवान विष्णूंची सुद्धा पूजा केली जाते. तर असे हे काळ्या तिळाला संक्रांतीच्या दिवशी अनन्यसाधारण महत्त्व आहे.
त्याप्रमाणेच ज्योतिषशास्त्रात काळ्या तिळाचा संबंध हा शनिदेवांशी आणि गुळाचा संबंध हा सूर्यदेवांशी मानला जातो. आणि यामुळेच हे जे दोन ग्रह आहेत म्हणजे शनी आणि सूर्य, तर हे दोन्हीसुद्धा ग्रह हे बलवान मानले जातात आणि या दोघांचेही आशीर्वाद आपल्याला मिळावेत यासाठीच तिळगुळ जे आहे तर ते सुद्धा वाटले जाते. शनिदेव आणि सूर्यदेव यांच्या नात्यामध्ये ज्याप्रमाणे मकर संक्रांतीच्या दिवशी मधुरता आली तर त्याप्रमाणेच आपल्या नात्यांमध्ये सुद्धा गोडवा यावा यासाठी तिळगुळ घ्या गोड गोड बोला तर असे म्हणत एकमेकांना तिळगुळ हे दिले जाते. तीळ आणि गूळ हे दोन्हीही उष्ण पदार्थ आहेत आणि संक्रांती जी आहे तर ही थंडीच्या दिवसात असते, त्यावेळेला आपल्या शरीराला उष्णतेची आणि स्निग्ध पदार्थाची गरज असते, म्हणूनच तीळ आणि गूळ तर हे खाल्ले सुद्धा जातात. त्याप्रमाणेच या दिवशी आंघोळीच्या पाना पाण्यामध्ये थोडंसं तीळ टाकून त्या पाण्याने आंघोळ केली जाते, कारण या तिळातलं जे तेल आहे तर ते आंघोळीच्या पाण्यामध्ये उतरतं आणि हे आपल्या शरीरासाठी अत्यंत गरजेचे मानले जाते. तसेच या दिवशी स्नान, दान तर या गोष्टींना सुद्धा महत्त्व आहे. या दिवशी तीळ, गूळ, खिचडी, फळे तर अशा अनेक गोष्टींचे दान केले जाते. या दिवशी घोंगडी, शुद्ध तूप तर याचे जर दान केले तर आपल्याला अनंतपटीने पुण्य जे आहे तर ते मिळत असते. त्यासोबतच संक्रांतीच्या आदल्या दिवशी असते ती म्हणजे भोगी आणि भोगीच्या दिवशी ज्या या सीझनला भाज्या अवेलेबल आहेत म्हणजे ज्या शेंगा असतील घेवड्याच्या, पावट्याच्या, वाटाण्याच्या, बटाटा, वांगी तर अशा सर्व भाज्या एकत्रपणे मिक्स भाजी बनवली जाते. त्यामध्ये तिळाचं कूट घातलं जातं तर अशी भाजी बनवली जाते, कारण ही भाजी आपल्या शरीरासाठी पौष्टिक असते. यामध्ये सुद्धा उष्णता असते. त्यासोबतच बाजरीच्या भाकरीमध्ये उष्णता असते, त्यामुळे बाजरीच्या भाकरीला तीळ लावून या भाजीसोबत बाजरीची भाकरी खाण्याची पद्धत आहे. त्याप्रमाणेच पाच वर्षापर्यंतच्या बाळाचं बोरनाणही याच कालावधीमध्ये केलं जातं. त्या लहान मुलाच्या डोक्यावरून ऊसाचे तुकडे, बोर, तिळाच्या रेवड्या, बत्ताशे, मुरमुरे तसेच हरभरे, भुईमुगाच्या शेंगा आणि त्याप्रमाणेच त्यामध्ये अलीकडे पैशाची नाणी, बिस्किटे, गोळ्या, चॉकलेट यांचाही वापर केला जातो. तर या वस्तू त्या बाळाच्या डोक्यावरून ओतल्या जातात आणि लहान मुलांना बोलावलं जातं. लहान मुले ते वेचून खातात. यामुळे बदलणाऱ्या ऋतूला जुळवून घेण्यासाठी त्यांचं जे शरीर आहे तर ते निरोगी आणि सदृढ बनतं. तर असं हे संक्रांतीचं वैज्ञानिक महत्त्वसुद्धा आहे.